नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आषाढी एकादशी.
हो, आणि या दिवशी विठोबाचा जो विशेष महिमा आहे त्यावर आपण आज जरा सखोल चर्चा करूया.
आपल्याकडे जी माहिती आहे ती आषाढी एकादशी विठोबाचा महिमा आणि भक्तीची परिसीमा यावर आधारित आहे. आणि अनेकांसाठी म्हणजे हा फक्त एक दिवस नसतो.
नाही नाही, अजिबात नाही.
ही जणू भक्तीची शिखर यात्रा असते असं म्हणतात.
हं.
हे असं का आहे हेच आज जरा उलगडून पाहूया.
नक्कीच. आषाढी एकादशी म्हणजे अम लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेचा तो परमोच्च बिंदू असतो.
हां.
त्यांची ती पंढरपूरकडे जाणारी पायीवारी, न थकता न थांबता आणि विठ्ठलाच्या चरणी स्वतःला पूर्णपणे अर्पण करण्याची ती ओढ.
आणि हे वारकरी म्हणजे फक्त चालणारे भक्त नाहीत ना, त्यांच्या मागे एक विचार आहे, एक परंपरा आहे.
अगदी. वारकरी म्हणजे एका विशिष्ट तत्वज्ञानाचे पाईक. त्यात साधेपणा आहे, निस्सीम भक्ती आहे आणि आणि सामाजिक समता या मूल्यांना खूप जास्त महत्त्व आहे.
बरोबर. आणि या सगळ्या भक्तीच्या केंद्रस्थानी आहे विठोबा.
हं.
मला त्याचं रूप नेहमीच खूप विचार करायला लावणारं वाटतं.
कसं?
म्हणजे तो विटेवर उभा आहे, दोन्ही हात कमरेवर, जणू कुणाची तरी वाट पाहतोय. हे इतर देवांच्या मूर्तींपेक्षा खूप वेगळं नाही का?
अगदी वेगळं आहे आणि खूप अर्थपूर्ण सुद्धा. हे भगवंताचं सगुण रूप आहे, पण ते ऐश्वर्य दाखवणारं नाहीये.
हम्म.
उलट तो एका मित्रासारखा किंवा एखाद्या वडिलासारखा आपल्यातलाच एक होऊन तिथे उभा आहे.
म्हणजे जणू तो म्हणतोय, ये, मी तुझ्यासाठीच आहे.
बरोबर. आणि विशेष म्हणजे त्याची नजर भक्ताच्या बाह्य रूपावर नसते. म्हणजे जात, वय, श्रीमंती, गरिबी याला काही महत्त्व नाही.
तू फक्त आतली खरी भक्ती पाहतो.
अगदी. मनात काय आहे ते महत्वाचं.
आणि म्हणूनच मला वाटतं ज्ञानेश्वर, तुकाराम यांच्यासोबतच चोखामेळा, सावतामाळी, कनोपात्रा म्हणजे समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातून आलेले संत, या सगळ्यांना तो आपला वाटला.
हो हो.
असं म्हणता येईल का की पंढरपूर ही विठ्ठल भक्ती हे त्या काळातल्या विषमतेला एक उत्तर होतं, एक सकारात्मक उत्तर?
हे अगदी अचूक आहे. पंढरपूरची वारी आणि विठ्ठलाचं ते अंगण ही खरं तर सामाजिक समतेची एक प्रयोगशाळाच होती जणू, जिथे सगळे भेद आपोआप गळून पडतात.
अच्छा.
आणि आषाढी एकादशी हा त्या वारीचा आणि त्या एकतेचा कळस असतो.
हम्म.
भक्तांसाठी विठोबाचं दर्शन म्हणजे फक्त एक धार्मिक विधी नाहीये, ते एक प्रकारचं समाधान आहे, मुक्तीचं प्रतीक आहे.
हम्म. आणि त्या दिवशीची पहाटची काकड आरती, त्याबद्दल खूप ऐकलंय.
हो, तो एक विलक्षण अनुभव असतो. हजारो लोक एकत्र, जय जय रामकृष्ण हरीचा तो घोष, आणि त्या मंद प्रकाशातला गाभारा, विठोबाच्या चेहऱ्यावरचे ते शांत भाव, ते सगळं अनुभवायला हवं.
तो गजर इतक्या गर्दीतही प्रत्येकाला तो आपला वैयक्तिक अनुभव कसा मिळत असेल? म्हणजे प्रत्येकाचा विठ्ठलाशी संवाद कसा साधला जात असेल?
आपल्या अडचणींचा विसर पडतो, मनात शांतता येते.
आणि प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा, काहीतरी मागणं असतंच ना?
असतंच की. पण विठोबाकडे येऊन फक्त इच्छा पूर्ण होतात असं नाहीये. अनेकांना तिथे एक मानसिक बळ मिळतं. जगण्याची नवी उमेद मिळते असं म्हणायचंय का? अगदी. एक चैतन्य मिळतं. आणि ते नामस्मरण, ज्या अभंग कीर्तनांमधून सतत सुरू असतं.
हम्म, पांडुरंग विठ्ठल.
हो, पांडुरंग विठ्ठल श्री वैकुंठनाथा, माझे मनास्मरा पंढरीनाथा, तुकोबा म्हणतात तसं. हे स्मरणच खूप मोठी ऊर्जा देतं. ते त्या दिवशी लाखो श्वासांमधून जणू वाहत असतं.
म्हणजे एवढे कष्ट करून चालून वारकरी पंढरपूरला पोहोचतात, तेव्हा तो विटेवरचा विठोबा त्यांच्या श्रमांचं कौतुक करत त्यांचं स्वागत करायलाच उभा आहे असं त्यांना वाटत असणार.
अगदी तसंच आहे. तो जणू म्हणतोय, तुझी भक्ती, तुझा प्रवास वाया गेला नाही, मी आहे इथे. तो भक्तांची वाट पाहतोय.
आणि तो कुणाला रिकाम्या हाती पाठवत नाही असंही म्हणतात.
हो, प्रत्येकाला त्याच्या भावनेनुसार, त्याच्या गरजेनुसार काहीतरी मिळतं. कोणाला समाधान, कोणाला प्रेरणा, कोणाला फक्त शांतता.
हम्म.
आणि याच स्वीकारण्यातून, त्या एकतेतून समरसतेचा संदेश पुढे जातो.
हा समरसतेचा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे, जिथे जात, पंथ, श्रीमंत, गरीब हे भेद राहत नाहीत.
काहीच नाही, फक्त माणूस आणि त्याची विठ्ठलावरची श्रद्धा.
म्हणूनच त्याला संतांचा देव म्हणतात.
आणि वारकऱ्यांचा प्राण. त्याची भक्ती ही फक्त पूजा नाहीये.
तर ती एक जीवनदृष्टी आहे.
अगदी, माणसाला माणसाशी जोडणारी, त्यांच्यातली समानता दाखवणारी.
थोडक्यात सांगायचं झालं तर आषाढी एकादशीला विठोबाचा महिमा हा केवळ धार्मिक नाहीये, तर तो मानवतेचा, श्रद्धेचा आणि निस्सीम समर्पणाचा उत्सव आहे.
बरोबर.
आणि असं वाटतं की एकदा का विठ्ठलाशी नातं जुळलं की तो खरंच एका मित्रासारखा आपल्या सोबत राहतो.
अगदी समर्पक. आणि याच विचारातून एक शेवटचा प्रश्न मनात येतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
कोणता?
की विठ्ठल भक्तीमध्ये जी आपल्याला शतकानुशतक जातपात विरहित समरसता आणि एकता दिसते, ती आजच्या काळात आपल्या समाजात अधिक मोठ्या प्रमाणावर रुजवण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा त्यातून अजून काय शिकण्यासारखं आहे?